दुडू बोलते दुडू. आज आपण तिसरा नवीन चॅप्टर अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म या चॅप्टरला सुरुवात करणार आहोत. सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही जर याच्या आधीचे चॅप्टर पाहिले नसतील ते तुम्ही यूट्यूब चॅनलला आपल्या पाहू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे D G D Navodaya. या चॅनलला जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. स्पष्टीकरणासोबत त्याचे प्रश्नांची उत्तरे आहेत ती तुम्ही तिथे पाहू शकता. तर आता आपण अवयव, गुणक आणि त्यांचे गुणधर्म या चॅप्टरला सुरुवात करूया. पहा, याच्यात काय काय आहेत महत्त्वाचे मुद्दे आहेत. वर्ग, तुम्हाला शालेय स्पर्धा परीक्षेची को कुठलीही परीक्षा उद्या कोणती पण परीक्षा द्या, त्यात वर्ग असणारच, अवयव पण असणारच आणि गुणक पण असणारच. आणि वर्ग सर्वात महत्त्वाचा आहे, का म्हणजे आपल्याला वर्ग पाठ करावं लागतात, करू वाटत नाही. त्यासाठी आपण वर्गाची एक फक्त आणि फक्त दहा सेकंदात किंवा पाच सेकंदात तुम्ही त्याच्याने उत्तर काढू शकता अशी ट्रिक आणलेली आहे. तर आता आपण वर्गाकडे लक्ष देऊयात. पहा, तुम्हाला तीस पर्यंत वर्ग पाठ असायला पाहिजे. जर तुम्हाला नवोदय स्कॉलरशिप म्हणजे तिसरी ते पाचवी पर्यंतची जी कोणती पण शालेय स्पर्धा परीक्षा आहे तिथे तुम्ही तीस पर्यंत जर वर्ग पाठ केले तर काही टेन्शन नाही, पण आपल्याला करू वाटत नाही म्हणून आपण ट्रिक्स घेऊन आलो. तर आता वर्ग पहा, एकचा वर्ग किती आहे? एक आहे. दोनचा वर्ग चार आहे, तीनचा वर्ग आहे नऊ, चारचा वर्ग आहे सोळा, पाचचा वर्ग आहे पंचवीस, सहाचा वर्ग आहे छत्तीस, सातचा वर्ग आहे एकोणपन्नास, आठचा वर्ग आहे चौसष्ट, नऊचा वर्ग आहे एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग आहे शंभर. दहा पर्यंत खूप जणांना वर्ग माहीत आहे, खूप जणांना नाही, सर्वांनाच वर्ग माहीत आहे माहीत आहेत. तर मग काय, अकराचा वर्ग आहे एकशे एकवीस, बाराचा वर्ग आहे एकशे चव्वेचाळीस, तेराचा वर्ग आहे एकशे एकोणसत्तर, चौदाचा वर्ग आहे एकशे शहाण्णव, पंधराचा वर्ग आहे दोनशे पंचवीस, सोळाचा वर्ग आहे दोनशे छप्पन, सतराचा वर्ग आहे दोनशे एकोणनव्वद, अठराचा वर्ग आहे तीनशे चोवीस, एकोणीसचा वर्ग आहे तीनशे एकसष्ट आणि वीसचा वर्ग आहे चारशे. वीस पर्यंत पण खूप जणांना पाठ आहेत. आता तीस पर्यंत, एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस, बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी, तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस, चोवीसचा वर्ग पाचशे पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर, सत्तावीसचा वर्ग सहाशे सातशे एकोणतीस, अठ्ठावीसचा वर्ग सहाशे चौऱ्याऐंशी, एकोणतीसचा वर्ग आठशे एक्केचाळीस, तीसचा वर्ग नऊशे. तर तुम्हाला इथपर्यंत पाठ असते. काही जणांना काही जणांना पाठ नाहीत, तर मग त्याच्यासाठी आपण नवीन ट्रिक घेऊन आलेलो आहोत. ती ट्रिक कशी आहे पहा. आता मला काढायचं आहे एकतीसचा वर्ग. एकतीसचा वर्ग काढायचा आहे. मग मी आधी तीसचा वर्ग लिहून घेतो. तीसचा वर्ग किती आहे? नऊशे. तीसचा वर्ग आहे नऊशे लिहून घेतला. मग आपण तीस आहे ना, तीसला दोन नी करायचं, नाही त्याची डबल करायची, उत्तर साठ येते. याच्यात प्लस एक करायचा, मग काय आलं एकसष्ट आलं आणि त्याच्यामध्ये प्लस नऊशे करा, नऊशे एकसष्ट. आपण अशी प्रोसेस करायची नाही. हे आपल्याला एकतीसचा काढायचं, एकतीस एक एकतीस काहीतरी उत्तर आलं, आपलं उत्तर आलं नऊशे एकसष्ट, अशी करायची नाही. आपण डायरेक्ट स्ट्रेट असे एकदम सोप्या पद्धतीने आपण पाच सेकंदात उत्तर काढू शकतो. तर आता मला काढायचं आहे, मला तेवीसचा वर्ग माहिती आहे, तेवीसचा वर्ग मला माहिती किती आहे. तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस. मला काढायचं आहे चोवीसचा वर्ग. कसा काढणार मी? हे पाचशे चोवीस गुणिले दोन कर, आठ आणि चार अठ्ठेचाळीस, त्याच्यामध्ये प्लस एक करणार. मग तेवीसचा वर्ग आहे त्याच्यामध्ये ते प्लस करणार, पाचशे अठ्ठ्याहत्तर, सॉरी आपल्याला तेवीसचा वर्ग माहिती पाचशे एकोणतीस आणि चोवीसचा वर्ग बघा, चोवीसशे डबल करा अठ्ठेचाळीस प्लस एक करा एकोणपन्नास, पाचशे अठ्ठ्याहत्तर आला पाचशे अठ्ठ्याहत्तर. मग आता मला काढायचं आहे कितीचा वर्ग काढायचा आहे मला मला काढायचा आहे समजा चोवीसचा वर्ग. ही मी ट्रिक सांगतोय, आहे की नाही भारी ट्रिक. मला काढायचा आता बाराचा वर्ग. आपल्याकडे अकराचा वर्ग आहे, किती आहे अकराचा वर्ग? एकशे एकवीस.
मग अकरा गुणिले दोन करायचं. अकरा गुणिले दोन बावीस. मग एकशे एकवीस मध्ये बावीस, सॉरी याच्यामध्ये प्लस एक करायचं ना, इथं तीन, तीन आणि एक चार, तर चार आणि एक एक, एकशे चव्वेचाळीस. आलं की सोपं आहे की नाही? आता आपण अवयव पाहूयात. अवयव वर्ग कसं काढायचं हे सर्वांनाच कळायला असेल. आता आपण अवयव याच्याकडे जाणार आहोत. पहा, अवयव अवयवामध्ये दोन भाग असतात. कोणता असते कोणता कोणता? पहिला असते मूळ अवयव, त्याच्यात फक्त मूळ संख्या येतात. दुसरा असते अवयव, याच्यात कोणता पण अंक येते. जर मी म्हणलं बाराचे अवयव काढा, तुम्ही अशी रेष ओढणार. बाराला मी मूळ अवयव म्हणलो, मूळ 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 म्हणलो, तर तुम्ही दोन्ही भाग घालणार. इथं चार सॉरी सहा उत्तर येणार, वापस दोन्ही, मग इथं तीन येणार खाली, मग तीनला तीनच जाते. मग बारा बरोबर तीन गुणिला दोन गुणिला दोन यांचा गुणाकार, तीन गुणिले दोन बरोबर सहा, सहा गुणिले दोन बरोबर बारा, आलं बारा. तर मग मी काय म्हणलो, बाराचे फक्त आणि फक्त अवयव काढा. मग एक येणार, दोन येणार, तीन येणार, चार येणार, पाच नाही येणार, सहा येणार, सात नाही, आठ नाही, मग बारा येणार. करेक्ट आहे का? बघा आपल्याला मूळ अवयव सांगितले तर मूळ अवयव तीन निघतात, साधे अवयव सांगितले तर सहा निघतात. तर मग आता काय, आता मी तुम्हाला थोडी मोठी संख्या देतो, थोडी मोठी. मी दिली तीनशे अडुसष्ट. मी काय सांगितलं होतं, ज्याच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी जर एखादा अंक आला असेल, दा अंक आला असेल तर ती समसंख्या होय.
मी काय सांगितलं होतं, ज्याच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक आला असेल तर ती समसंख्या होय सांगितलं होतं, समसंख्या सांगितलं होतं. मग समसंख्येला दोनने भाग जातो, समसंख्येला दोनने भाग जातो. मी काय सांगितलं होतं, शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक आला असेल तर त्याला दोनने पण भाग जातो आणि ती समसंख्या पण ठरते. मग समसंख्येला दोनने भाग जातो, मग याला दोनने भाग जातो, मग दोन न घाला, दोन एके दोन, एक उरला, दोन आठी बे आठी सोळा आणि इथं चार, वापस दोनने जातो, घाला मग इथं नऊ येणार, इथं दोन येणार, वापस इथं चार येणार, बे चोक आठ, एक उरला, बे सक, मग वापस दोन येणार. पहा, जोपर्यंत दोन्ही भाग कटत नाही तोपर्यंत तेवीस येणार. मग तेवीसला कोणत्या संख्येने भाग जात नाही, तेवीसला दोन गुणला दोन किती, चार, चार गुणला आठ, आठ गुणला दोन सोळा, सोळा गुणले तेवीस, बघा हे तेवीस, थांबा थांबा, दोन तेवीस गुणले दोन सेहेचाळीस, सेहेचाळीस गुणले दोन सेहेचाळीस गुणिले दोन बारा एक ब्याण्णव, बरोबर आहे. गुणिले दोन गुणिले दोन चार आणि हे अठराशे, वापस गुणिले दोन तीनशे अडुसष्ट. हे काय झाले, हे झाले प्राईम फॅक्टर्स, मूळ अवयव, मूळ अवयव झाले, एवढे मूळ अवयव. मग आता सांगितलं तुम्हाला अवयव काढा, तुम्हाला सांगितलं काय अवयव. मग याला दोन एक नी भाग जातो, दोन नी भाग जातो, तीन जातो का, तीन नाही जात, चार न जातो, चार लिहा, पाच नी नाही, सहा नी सहा सहा छत्तीस नाही जात, सात नी सात पाच पस्तीस नी नाही जात, आठ न चार जाते, आठ न जाते, नऊ न नऊ नऊ चौक छत्तीस नाही जात. म्हणजे अशी किती मोठी संख्या आहे म्हणून इथे जास्त अवयव असतील. तर तुम्हाला अवयव हे कळाला असेल. आता आपण गुणककडे पाहूया.
पहा, गुणक गुणक कसे असतात? अनंत असतात, अनंत असतात गुणक, अनंत, इन्फिनाइट. आता तुम्हाला म्हणलं दोनचं गुणक काढा, दोनचं तुम्ही काय दोन दोन बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे बे चौक चौदा, बे बे आठी सोळा, बे नम अठरा, बे दहा वीस. तुम्हाला एवढंच वाटतं, याच्या पुढे काय येणार वाटणार नाही. पण इथं बावीस येते, चोवीस येते, सव्वीस, अठ्ठावीस पण येते, तीस येते, असे अनंत येतात, अनंत. कामून की नंबरांच जे आपले असे नंबर्स असतात, नंबर्स ते अनंत असतात. तुम्ही हजार म्हणले सगळ्यात मोठा आहे, त्याच्यावर मोठा दहा हजार, मग तुम्ही म्हणले सगळ्यात मोठा दहा हजार, त्याच्यावर मोठा एक लाख आहे, मग दहा लाख आहे, मग एक करोड, मग दस करोड, मग एक अब्ज, मग दस अब्ज, मग असं कितीतरी कितीतरी शून्य लागले किंवा इथं दुसरे अंक आले तर मग काय होईल, त्या संख्येची व्हॅल्यू जाईल ना वरीच, म्हणून ते अनंत आहे. अनंत म्हणजे कधी नस. आपण अंकांना म्हणलो वीस पर्यंतच अंक आहेत, त्याच्या पुढे एक शून्य लागणार ना, मग दोनशे होणार ना, दोनशे एक अंकच आहे. मग आता तुम्हाला वापस म्हणलं चारचं काढा, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकम बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार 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 साती अठ्ठावीस, चार चार आठी बत्तीस, चार नम छत्तीस, चार दहा. मग तुम्हाला पण वाटलं इथपर्यंत आहेत, पण याच्या पुढे येत ना चव्वेचाळीस, अठ्ठेचाळ, बावन्न, छप्पन, साठ, चौसष्ट, अडुसष्ट, बहात्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, ब्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, चौऱ्याण्णव, अठ्ठ्याण्णव आणि एकशे दोन. हे शंभर पर्यंतचे झाले. शंभर पासून छोटे म्हणलं की असं याला मिटून टाकायचं, हे शंभरच्या वर आहे. मग किती येते? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस. मग पंचवीस गुणिले चार बरोबर शंभर.
शंभर पर्यंतचे म्हणलं म्हणून आपण शंभर पर्यंतचे काढले. थांबा थोडं, शंभरला तर चारनी भाग जातो ना, चार दोन्ही आठला दोन पाच, हां इथं साठ चौसष्ट अडुसष्ट बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर घेतलं. पहा इथं ऐंशी येणार, इथं चौऱ्याऐंशी, इथं अठ्ठ्याऐंशी, इथं ब्याण्णव, इथं शहाण्णव, इथं शंभर. तेच म्हणलं बा. मग शंभर आले, मग याच्या पुढचे म्हणलं तर एकशे दोन, एक सॉरी एकशे चार, एकशे आठ, एकशे बारा असे कितीतरी असतात. तुम्हाला गुणक कळाला? गुणक तर कळाला असेल. मग आता एक राहिले ते आहे विभाज्य. विभाज्य तुम्हाला सांगतो कसे असते विभाज्य. विभाज्य विभाज्य बा मी म्हणलो अडतीसचे विभाज्य काढा. तुम्ही एक, मग याच्या एकक स्थानी आठ आहे म्हणून दोन घेणार, मग याला चारनी नाही, पाचनी नाही, सहानी नाही, सातनी नाही, आठनी नाही, नऊनी नाही, दहाने नाही, अकराने नाही, बाराने, अडतीस ला अजून कोणत्या संख्येने भाग जातो पहा बरं. एकने जातो, दोनने जातो, तीनने जातो का नाही जात, चारने नाही, पाचने नाही, सहाने जाणार का नाही, सातने नाही, आठने नाही, नऊने नाही, दहाने नक्कीच नाही, अकराने पण नाही, बारानं नाही, तेरानं नाही, चौदानं नाही. मग अशी संख्या ढूंढा, एकोणीसने जाणार, एकोणीस, मग नंतर अडतीस, चार विभाज्य, चार विभाज्य निघले. याचे चार विभाज्य बनले, करेक्ट आहे. मग तुम्हाला अजून एकदा सांगलं साठचे, मग एकने जातो, दोनने जातो, तीनने जातो, चारने पण जातो, पाचने पण, सहाने, लाईनच लागली ना. सातने नाही जात, आठने नाही जात, नऊने नाही जात, दहाने जातो की, अकराने नाही, बाराने नाही, तेराने नाही, चौदाने नाही, पंधराने जातो डायरेक्ट, सोळाने, सतराने, अठराने, एकोणीसने, वीसने जातो आणि तीसने जातो आणि साठने जातो. एवढे विभाजन निघले याचे. किती निघाले हो? एक दोन तीन चार, इथलचे सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, अकरा विभाज्य.
त्याचे किती होते? चार. अकरा मधून चार गेले सात. विभाज्य साठचे अडतीसून मोठे आहेत. अजून अकरा विभाज्य आहेत जास्त, सॉरी सात विभाज्य आहेत अडतीस पेक्षा साठचे. तर पहा अजून एक अंक पन्नास. पन्नास काढा. एकने जातो, दोनने, तीनने नाही जात, चारने नाही जात, पाचने जातो, सहाने नाही, सातने नाही, आठने नाही, नऊने नाही, दहाने जातो डायरेक्ट. आणि तर डायरेक्ट पंचवीस आणि पन्नास. एक दोन तीन, तीन आणि सात, सॉरी तीन, इकडच्या बाजूला चार, इकडच्या बाजूला दोन, सहा निघाले. याच्यापेक्षा याचे कितीने पाचने जास्त आहेत. तुम्हाला विभाज्य पण कळालं असेल, विभाज्य पण. मग आता आपण तीन पॉईंट एक घेऊयात का? तुम्हाला याचे स्पष्टीकरण तीन पॉईंट एक आणि तीन पॉईंट दोन चे स्पष्टीकरण पाहिजे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता आपण याचं इंट्रोडक्शन घेतलं. तीन पॉईंट एक होऊ शकणार नाही, म्हणून की आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून आपण पुढच्या भागात नक्की तीन पॉईंट एक स्वाध्याय घेऊयात. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. जे जे पाचवी नवोदयला बसलेले आहेत परीक्षेसाठी त्यांची ही तयारी घेत आहोत आपण, तर त्यांना पण हे सांगा, म्हणजे ते हे पाहतील आणि त्यांना पण कळणार. आता आपलं इंट्रोडक्शन झालेलं आहे. आपण पुढच्या भागात नक्की स्वाध्याय क्रमांक तीन पॉईंट एक घेऊयात. तोपर्यंत बाय बाय.